नमस्कार मंडळी, ऑल अराउंड या ऑफिशियल चॅनलवर तुमच्यासाठी दात किंवा दाढदुखीवर एक सुंदर उपाय घेऊन आलेलो आहे। बघा, अगदी ही जी गोळी आहे दाढीमध्ये दातामध्ये किडलेले जर आप तुम्ही ठेवली तर पाच मिनिटामध्ये तुमची दात कसलाही भयंकर दातदुखी बंद होणार आहे। बघा, बऱ्याच वेळा आपण तरुणपणामध्ये या दाताकडे दाढीकडे आपण दुर्लक्ष करत असतो. दात व्यवस्थित न घासणे किंवा दातामध्ये जी घाण अन्नकण चिटकतात, आपण चूळ जर व्यवस्थित भरली नाही तर वर्षानुवर्षे हे तसेच राहून आपले दात किडतात, त्याच्यामध्ये किटाणू जमा होतात आणि जेव्हा वेदना होतात तेव्हा आपण जागे होत असतो. आणि मग अशा वेळी आपण डॉक्टरकडे न जाता जर घरगुती हा उपाय आपण केला तर तुमची दाढ किंवा दातदुखी पाच मिनिटामध्ये थांबणार आहे. ही गोळी कशी बनवायची तर अगदी घरातील तुमच्या तीन पदार्थ मी यासाठी वापरलेले आहेत आणि हे पदार्थ वापरून त्वरित आणि लगेच दातदुखीवर तुम्ही आराम मिळवू शकता. मंडळी, आयुर्वेदामध्ये अनेक असे उपाय तुम्ही करू शकता जे घरच्या घरी सहज उपलब्ध होत असतात. तर मंडळी, त्यासाठी सुरुवातीला जो आपल्याला पदार्थ लागणार आहे तो पदार्थ म्हणजे तुळशीची पानं. बघा, तुळशीची पानं आपल्याला सगळीकडे सहज उपलब्ध होतील. आपल्या संस्कृतीमध्ये या तुळशीच्या पानाला खूप महत्त्व आहे. अँटीबॅक्टेरियल, अँटीसेप्टिक, तुमची प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी देखील ही तुळस अतिशय उपयोगी असते. मी काय केले तर मिठाच्या पाण्यामध्ये ही तुळशीची पानं काय केली आहेत, धुवून घेतलेली आहेत, ज्याने त्याच्यावरील जर्म्स किटाणू काय होतात, निघून जात असतात. असं हे तुळशीचं पान आपल्याला लागणार आहे. दुसरा अजून एक जो पदार्थ मंडळी आपल्याला लागणार आहे ते आहेत लवंग. बघा, लवंग देखील तुमच्या कुठल्याही प्रकारच्या बॅक्टेरिया मारण्यासाठी अतिशय सक्षम आहे. रोज एक लवंग जर चवळून खाल्ली तर घशाचा कुठलाही आजार तुम्हाला होत नाही हे आपल्याला माहीत असेल. त्याचबरोबर तुमची प्रतिकारशक्ती देखील या लवंगेने वाढत असते. तर अशी ही लवंग आपण घेणार आहोत तर ती आपल्याला पावडर फॉर्ममध्ये किंवा बारीक तुम्ही याला चूर्ण देखील म्हणू शकता, अशा प्रकारे मी वाटून घेतलेली आहे. ही आपण याच्यामध्ये वापरणार आहोत. मंडळी, पुढचा जो पदार्थ आपल्याला लागणार आहे ती आहे हळद. बघा, हळदीमध्ये अनेक गुणधर्म आहेत. अँटीबॅक्टेरियल आहे, अँटीसेप्टिक आहे. तुमची प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी एक ग्लास दुधामध्ये चिमूटभर जर हळद तुम्ही टाकली तर प्रतिकारशक्ती तुमची खूप चांगली राहते. कुठल्याही प्रकारचा विषाणू किंवा तुम्हाला संसर्ग होत नाही. अशी ही हळद आपल्याला आजच्या उपायामध्ये लागणार आहे. आजचा उपाय करण्यासाठी आपल्याला एक पान लागणार आहे एका वेळेसाठी. त्याच्यामध्ये मी ही चिमूटभर काय करतोय, लवंग टाकतोय. चिमूटभर लवंग घेतल्यानंतर त्याच्यामध्ये आपण घेणार आहोत चिमूटभरच हळद. आता लवंग आणि हळद त्याचबरोबर आपण जी तुळस घेतलेली आहे या तिघं जेव्हा एकत्र येतील तेव्हा त्याच्या एकत्रितपणातून जे मिश्रण तयार होणार आहे, त्यामुळे कुठल्याही प्रकारचा किटाणू तुमच्या दातामध्ये असेल, कुठल्याही प्रकारची कीड असेल तर ती नष्ट होणार आहे. यासाठी आपल्याला काय करायचं तर तुमची जिथेही दाढ किंवा दात दुखतो त्या दातामध्ये तुम्हाला हे काय करायचंय, हा गोळा किंवा ही छोटीशी गोळी जी आहे ती दाबून पाच ते दहा मिनिटं ठेवायची आहे. त्यानंतर चावून चावून तुम्ही ही जरी खाल्ली तरी काही अडचण नाही, कारण यातील ज्या गोष्टी आहेत त्या संपूर्ण आयुर्वेदिक आहे, रोजच्या तुमच्या आहारातील देखील. अशा प्रकारे ही गोळी दिवसातून तीन वेळा तुम्ही ठेवू शकता. अगदी दोन दिवसात तुमची जी कीड आहे ती नष्ट होणार आहे आणि दात तुमचा पुन्हा कधीच दुखणार नाही। मंडळी, अशा प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला जर आवडत असतील तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला माझे सर्व व्हिडिओ पाहायला मिळतील। त्याचबरोबर या व्हिडिओला लाईक करा, त्याने मला आनंद मिळणार आहे। भेटूया अशाच नवनवीन आणि खात्रीशीर व्हिडिओमध्ये।